नमस्कार, Shravani रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला इथं बनवायचं आहे झटपट असा उरलेल्या भाताचा डोसा. हे बघा, अशा पद्धतीने झटपट चटणी पण बनवलेली आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. हे बघा, खूप छान होतो, एकदम असं कडक होत नाही पण चवदार आणि खूप सुंदर लागतो झटपट असा. आता ही रेसिपी आता आपल्याला पाहून घ्यायची आहे. चला तर मग आपण रेसिपी पाहून घेऊया. तर इथे शिल्लक राहिलेल्या भातापासून आपल्याला पेपर डोसा बनवायचा आहे. त्याच्यासाठी माझ्याकडे इथे एक वाटीभर भात उरलेला आहे. आता हे भात घ्यायचं आहे आपल्याला. आता हा उरलेला भात एका टोपल्यामध्ये काढून घेऊया. एका भांड्यामध्ये एक वाटी भात आहे तर एक वाटी रवा टाकायचा आहे, मोठा छोटा कोणताही चालेल. एक वाटी दही टाकायचं आहे. एक वाटी रवा, एक वाटी भात आणि एक वाटी दही. आता हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स करून घेऊया. खूप छान असा पेपर डोसा होतो, झटपट होतो. अशा पद्धतीने तुम्ही करा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया एकत्र. तर ज्या वाटीने भात घेतला ना त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. दोन वेळेस काढून घेणार आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आपल्याला डोश्याची, बारीक अशी. आता हे सगळं डोश्याचं असंच काढून घेऊया. आता ही सगळी पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेऊया. छान असं बारीक असं झालेलं आहे. आता हे 10 मिनिटं आपल्याला असं झाकून ठेवायचंय आणि आपल्याला झटपट चटणी बनवायची डोश्याची. 10 मिनिटं असं झाकून ठेवून झाकून ठेवूया. गॅसवर इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे, 1 चमचा तेल टाकायचं आहे आणि शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे थोडेसे भाजले की त्याच्यामध्ये 4 लाल मिरच्या टाकायचे आणि 4-5 लसूण पाकळ्या टाकायचे आणि गॅस कमी करून छान असं दोन्ही तिन्ही भाजून घ्यायचे. ही चटणी खूप छान लागते, वेगळी अशी चटणी. शेंगदाणा छान भाजून घेणार आहे. शेंगदाणे, मिरची आणि लसूण छान भाजत आलेला आहे. इथे गॅस बंद करून घेते मी, आणखी थोडंसं हलवून घेणार आहे आणि हे थंड होऊ द्यायचं मिश्रण. आता हे थंड होऊ द्या ना, ह्याची चटणी बनवायची आपल्याला थंड झालं की. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये डोश्याचं बॅटर काढून घेतलं होतं आपण, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी बनवून घ्यायचे. त्याच्यामध्ये हे भाजलेलं साहित्य मी टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, शुगर अर्धा चमचा साखर टाकायची आहे, 2 चमचे दही टाकणार आहे आणि 2-3 चमचे पाणी टाकून घ्यायचं आहे. ही चटणी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
छान अशी बारीक अशी मस्त चटणी झालेली आहे. याच्यावरती आपल्याला थोडासा तडका मारून घ्यायचा आहे. आता ज्या चटणीचं आपण साहित्य भाजलं आहे त्याच कढईमध्ये मी तडक्याचं पण हे करणार आहे, तयार करणार आहे. अर्धा चमचा तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झालेलं आहे. याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. मिक्स केलेलं आहे, थोडे जिरे आणि मोहरी, कढीपत्ता. आता तडका हे चटणीवर टाकून घेऊया. आता ही झटपट चटणी आपली तयार आहे. खूप छान लागते, चवदार लागते मस्त. आता डोसा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. डोस्याचं बॅटर आपण 10 मिनिटं भिजवून ठेवलेलं होतं. आता हे बघ किती छान झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता खायचा सोडा घालायचा आहे आणि मीठ घालायचं चवीनुसार. भातामध्ये मीठ होतं, तुम्ही जसं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि मस्त असं मिक्स करून घेऊया. मीठ आणि सोडा टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बॅटर टाकून आपण डोसा बनवून घेऊया. छान असं पसरून घ्यायचं एकसारखं. थोडंसं तेल टाकायचं आहे आपल्याला, वरतून असं थोडंसं तेल टाकून घेऊया. खाल्ली बाजू छान भाजली आहे, आपण याला आता पलटून घेऊया. तेव्हा किती सुंदर असं अजिबात चिटकलेलं नाहीये. पहिला डोसा चिटकतो थोडासा, पण आज चिटकलेला नाहीये. आता हे डोसा आपण काढून घेऊया. छान असा लुसलुसीत मस्त असा डोसा होतो, झटपट डोसा. डोसा आपला तयार आहे. हे बघा किती सुंदर असा आपला हा डोसा तयार आहे. उरलेल्या भाताचा झटपट डोसा मस्त असा लागतो. आता अशाच पद्धतीने आपल्याला सगळे डोसे बनवून घ्यायचे.